करावं तरी रुचाने हे केलं, रुचाने ते केलं, रुचाने भाजीत मीठच नाही टाकलं आणि रुचा हेच विसरली. सगळंच विसरते मी, काहीच करत नाही मी बरोबर.
रुचा होईल का आजच्या दिवसात त्या गोड्या लावणं होईल आपल्या?
काय
हम्म काय लावती ना, एका कामाला जर चार तास लावून राहिली, या चार गोड्या इकडचे एक गोळा करायच्या, खाली तिरपी वर तिरपी, काय चाललंय काय?
हा लावतीये ना मग,
तुला काम नाही होत का?
कुठं तिरपी सरळ लागलेल्या आहेत ना त्या सगळ्या.
हा आता तोमुळे तर हा खेळ झाला ना. तू तो जॉब जॉब चालला, तो नवऱ्याचा जॉब जॉब लागला मिलिटरी मध्ये कामाला, मग आता तो तोच हाताने खेळ केलाय ना,
मग काय ते मिलिटरीला लागले, मग काय
मग जातो ना तो मिलिटरी मध्ये मग त्याच्याबरोबर. हम्म
जाता आलं असतं ना, गेली असती मी नक्की.
एवढं कसं कळत मग? मग काला मारायचं तार फाडायचं, काला जॉब जॉब करीत होती मग? हा करते आहे मला काय मा उपकार करू राहिले, मा उपकार करू राहिले काय?
गेलेत ना ते, आता जॉब करताय ना, कोणासाठी करताय?
हम्म तुला काय होतं का कामाचं?
आणि म्हणत होत्या ना सरकारी नोकरी, सरकारी नोकरी भेटली ना मग आता त्यांना सरकारी नोकरी.
अरे मग आता ते काय तुला मामुळे करू राहिला का जॉब? तुमच्याही भल्यासाठी करू राहिलाय. मला काय करायचं जॉब बी? मला आपण हे एवढं कमवून ठेवलंय, मला काय घेणं ते जॉब जोब तुमची?
ते कमवण्याचा काय फायदा झाला?
हा काही ना काय इथं पलंगावर बसून तुला भाकरी खाऊ घालायचं काय? बरोबर आहे की नाही?
मी म्हणते का मला खाऊ घाला
मग तू काय काम द्या नोकरीत नाही काही नाही, माणूस पाहू राहिले चुकून एवढं लांबून चुकून आलोय, खालतून पार चौबाज नाक्या बागाला गारका मारून आलोय.
तेच म्हणत होती, सगळेच काम करत नाही मी.
हम्म आणि तू या चार चार गोड्या तुला इकडच्या तिकडे करायला लावले, दोन गोड्या उलट्या पालट्या करून टाकले तो.
असं कसं काय म्हणू शकता तुम्ही?
मग
एकदम बरोबर तर लावलेले आहेत मी, बघून घ्या तुम्ही, बघून घ्या ना, बरोबर लावलेले आहेत.
काय बरोबर लावली? हा मला दिसू राहिले ते बाय किती उलट्या पालट्या करेले बाय तो.
काय सरळ लागलेले आहेत त्या सगळ्या.
कायच्या सरळ लावल्या? गोड्याला गोडी गोडाला गोडी लावून मोकळी होती. कोणतंही काम असू दे, घरातला असो बाहेरचा असो शेतातला असो, काचे काम सांगावं तिला ते गोड्याला गोडाच लावती आणि कुचकुच कुचकुच बोलती सासऱ्याच्या आणि सासऱ्याच्या नावाने.
कुचकुच कुचकुच बोलती म्हणजे तुम्ही तुमच्यासोबत बोलू का मग?
मग
माझी माझी बोलते ना, तुम्हाला थोडी काय बोलली मी?
मग तू काल काय म्हणते तो पाहुणा आला मापाशी लगेच म्हणते का बा मा विषय काय बोलतो, तो विषय मला काय करायचे? हा हे आडवं तिडं भुकायची सवय नाही मला, तुला आत्ता सांगतो, जन्मापासून आडवं तिडं बडबड करेल नाही म्या.
ऐकलं मी म्हणून बोलली तुम्हाला. मला पण नाहीये मग, मला पण नाहीये मग.
हा तू असेल कोणली मुंबईची असू दिल्लीची असू का, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. इडं आली माझ्या पोरीने आणली, बायको त्याची बायको आहे मासुनासारखी, या पद्धतीने राहायचं शिक. आणि नसेल शिकायचं तर लगेच कल्टी मारायची, मला काय घेणं नाही. त्याला फोन करून दे, माझा माझा सासरा बडबड करून.
कुठं कल्टी मारायची? असं लग्न करून आणलं का मग? तुमच्या बरोबर समजवायचं ना मध्ये.
मी पाहिलं होतं का? मी पाहिलं होतं का ते तुमचे नखरे? मी पाहिलं होतं का? त्यांनी आणली केली झाली, मला काय घेणं याच्याशी? हा नाक तोंड्या ताण नको मावशी, नाकपुढे ताणू नको मा पुढं.
तेव्हा मी नव्हती तेव्हा बरं काम काम करून घ्यायचे सगळे. मी आली का लगे मला कामा लावताय.
कोण
करते ना मग मी, करते तर करते, आणखी
मग आता? मग तू आल्यावर येडा काय तुला काय काय आयतं बसायला आणलं काय? काम तर करायचंच आहे ना तुला, काम करशील तर भाकर खाशील ना.
करते ना मग मी काम.
मग
कोणतं काम नाही केलं मी. हे लावायला, ह्या दांड्या लावायला लावलं काय ते दांड्या काय म्हणतात त्यांना काय ते लावलं मी, तरी पण म्हणता वाकडे तिकडेच लागली, अशीच लागली, तशीच लागली.
मग काच्या दांड्या लावल्या काच्या घोड्या लावल्या, काय लावायची रे तू? हा तुला फक्त एवढंच पाहिजे, दे रे हरी अन्न पालंगावरी, हेच लागत तुला, बाकी तुला काय लागत आहे? आयतं कुणी द्यावं खायला तुला, असं झालं तुला. आयतं कोण देणार आहे तुला?
शेतीमध्ये आयतं चालत नाही. इडं आलं म्हणजे इडं घाम गाळावं लागत, कष्ट करावं लागत, दनादन दनादन काम करावं लागत. हा जशी काम करशील तशी भाकर गिळती माणसाला, लक्षात ठेव.
दिसतंय ना किती घाम गाळते मी, हे बघा
खाता येईना खोता येईना वरून मला म्हणून राहिली काय. काम जर झालं ना व्यवस्थित बाईला तर दनादन दनादन बाई काम करील माहिती का. तो आहे का काम द्या
सगळंच करते मी, कोणतं नाही केलं तुमचं काम मी.
हा चटर बटर चटर बटर घरात खायचं, मस्त तळून तुळून खायचं, हे खाय ते खाय, गुळ खाय, पापड्या खाय, हा हे तळ ते खाय, भजे तळ, फलानं तळ, हे खायला कसं गोड लागत, हे कसं सुचत आपल्याला.
मग आम्ही दिव दिवसभर मुंबईला होतो तेव्हा तेच खायचो.
मग मुंबईलाच मुंबईचं इडं काय चालत नाही, इडं बेसन भाकर, बाजरीची भाकर, वरून मिरची.
मग तुम्हाला भेटतं ना ते खायला, तुम्ही तेच खात जा, मी माझ्या माझ्या मर्जीने खात जाईल.
हम्म मग आम्हाला तेच खावं लागत आणि तेच दनादन आम्हाला कष्ट करावं लागत आम्हाला इडं. तो म्हणे बसून जमल का मला हे असं? हम्म
मी कुठं बसलेली होती, मी कामच करत होती ना.
तो काम पाहिलं म्हणून चालू नाही एवढं लांबून मी का मला येड लागलं इडं याला.
तुम्हाला काय प्रत्येक कामात चुकी काढायची असते माझ्या?
लोकांचं काही सांगत ये तो पर्या आला का मा विषय काय बोला, तो विषय मला त्याचा मा काय संबंध, त्याच्या विषय बोलायचा, तो विषय काला बोलाल तो.
मग काय तुम्हाला काय तेच चार चापल्यापणा आहे नुसतं.
नाही नाही तुला तुला ना सासू सासरे डोळ्यात चालू राहिले तो आल्या दरदडी तो डोळ्यात चालू राहिलो आम्ही तुला का
मी तुम्हाला त्रास द्यायला येत नाही, मला त्रास द्यायला येता तुम्ही नुसते.
आता मी नाही तुला त्रास देऊ राहिलो, तू आम्हाला त्रास देऊ राहिली.
मग मी माझी माझी काम करत होती ना,
मग करायचं ना मग काम.
मग करतच होती ना मी,
मग सोयीचं केलं असतं तर काय सासरा बोलला असता, का येड लागलं मला तुला बडबड करायला.
सोयीच करत होती मी.
काय पाय बरं सोयीचं दाखव मला.
हे बघा
पाय त्यांची एक गोडी पडली, या गोड्या काय ठेवल्या, हा याचे कामं राहते काय. मस्त बादशासारखी पाण्याची बाटली घेऊन आली,
चालू द्या तुम्ही तुमचं रोजचं बोलणं चालू द्या. पाण्याच्या बॉटल मध्ये पाणी तरी आहे का?
मग तू पेली असेल ना,
आंघोळीसारखं गरम पाणी आणून दिलेलं आहे मला,
कोणी आणून दिलं तुला? आम्ही काल आणून देऊ, आमचं काय नडलंय सुनाला पाणी आणून द्यायचं? हा सुनानी सासऱ्याला पाणी आणून द्यायचं
भरूनच ठेवलं होतं तुम्ही तसं बाहेर, म्हणजे मी तीच बॉटल घेऊन जावी.
काय? मी नाही रिकामा भरायला, माय कामं नाही ते राहत. मी कोणाच विषय उलटा पालटा वागत नाही, मला नाही.
तुम्ही नाही सासूबाईंनी
मग केलं असेल ते. हा आपणच सुईचं करायचं.
मग गरम पाण्याची बॉटल देता का?
हे बघ, सासूला सासू सारखं मान, ती पण आपल्याला सुनासारखं मानील, किंवा तिला आईसारखं मान, ती तुला पुरीसारखं मानील.
मग मी मानतेच त्यांना सासू सारखं.
हा काय मानलं तो? तिथं कवाय घरात गेली का कवाय मा तो नावाने हेच करीत राहत.
मग तेच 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 जमत तुम्हाला.
मग
मग तेच ना माझ्या नावाने रुचाने असं केलं, रुचाने तसं केलं, रुचाने हे काम नाही आवरलं, रुचाने ते काम नाही आवरलं, रुचाने हे केलं पण ते पण बिघडून ठेवलं.
केलंच मग. हा तू तेच हे बाय केलंच.
मी काय काहीच बरोबर करत नाही ना.
तू काम नसल केलं म्हणूनच ती बाई बोलू राहिली. ती अशी रिकामी बोलणारी बाई नाही. मला माझ्या बायको पूर्ण विश्वास आहे का बा ती खरंच बोलत, ती मला माहिती, कारण तिने जे कष्ट केले ना ते तुला होणार नाही.
आता ना आता ना माझे माझे मिस्टर पाहिजे होते, मग ते मग त्यांनी माझी साईड घेतली.
हो तुझे मिस्टर,
तुम्ही कसे तुमच्या बायकोची साईड घेता, माझे मिस्टर माझी साईड नाही घेणार का?
हम्म तुझे मिस्टर कुठून आणले तो? हा कुठून आणला तो?
ते ना नोकरीला गेले ती.
नाही नाही तो पाहिजे असं मला काय त्यांनी काय काय मारहाण केली असती का मग?
नाही नाही, माझी साईड घेतली असती त्यांनी.
असं का?
जेमतेम माझ्या साईडने कोणीतरी बोलायला तरी राहिलं असतं.
तुझ्या साईडने बोलायचं काही कामच नाही ना. सुईची वागली तुझ्या साईडने बोलायची गरज नाही पडत. आपण जरा सुईचं काम कर, सुईचं राय, सुईचं खाय. का आला कोण तुला बोलल? काय घेणं आहे कोणाला तू अशी बोलायला?
सोयीचं वागते.
आप म्हणून तुला बोल राहिलो ना, तू सुईची वागती म्हणून बोल राहिले घरात तुला. <coughs> हा, तू जर चांगली वागली तर काल तुला सासू बोलल, सासरा बोलल.
मग मी चांगले वागतच नाही ना, तुम्हीच म्हणणं तेच आहे ना, चांगलेच नाही वागत मी.
अरे काय बादशाहनी सकाळी दहा वाजता उठणं, काय नऊ साडे नऊला काय आठला उठणं बादशाह सारखं, ही उठायची पद्धत आहे का? रानवाना ठिकाणी राहतोय आपण, मळ्या खाळ्यात राहतोय आपण.
तुमचे कोणते काम नाही करत मी. दहा वाजता उठती म्हणे.
हम्म अरे नको मळ्यातले करू, पण घरातले तरी सुईचे कर ना. भाज्या भुजा करते, आळणी करते, मिरची झाडावर टाकीत नाही, पाणी व्यवस्थित वागीत नाही, काय चाललंय काय तो आवलं? तुला राहायचं नसेल तर मग आम्हाला सांगून दे, मी त्याला फोन करून सांगतो, भाऊ ही बाई आहे ना, जसा तू गेला तसं येडावली ही बाई. आता
हा बरोबर आहे, ते गेले म्हणून आता लगे मला घराच्या बाहेर काढायला लागलेले तुम्ही.
मी नाही तुला घराच्या बाहेर काढायला लागलो.
मग आले ना माझ्या घराच्या बाहेर काढण्यावरती तुम्ही लगेच.
हम्म मग तू सुईचं कर ना, वाकड्या तिकड्यात का जाऊ राहिली? सासू सासऱ्याला का वाकड्या तिकड्यात वागती?
नाही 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 नाही, तुम्हाला ना मला घराच्या बाहेरच काढायचंय, त्याच्यामुळेच तुम्ही कारण शोधता.
वाकड्या तिकड्यात वागू नको, वाकड्या तिकड्यात वागायचा प्रयत्न करू नको. मला फक्त एवढंच म्हणायचंय, चांगलं काम कर, चांगलं राह, सुखाचं राह, आणि तुझ्या आई बापाचं नाव काढ, त्यांचं नाव निघल असं वागायचा प्रयत्न कर.
तुम्हाला ना कारणच पाहिजे आता. माझ्या बापाचं नाव काढतेच मी चांगलं.
काय काढून राहिली एका दिवस होतं ना आम्हाला. काल परवाच्या दिवशी येई बा आले ते माक घरी, का काही वागती पोर, कशी काय वागती म्हणलो तिला सगळं मम्मीचं मॉडेल पण आहे तिचं सगळं, तिला ज्या ज्या पद्धती पावडरी गंध लाल्या लुल्या सगळं लागत तिला भाऊ.
मग
हिला रानात नाही भेटायच्या या गोष्टी. मी त्याला तेच सांगितलं आणि तिला काय बोललो भाऊ, हे रा रानाच्या सुईचे पाय ती गोडी, पाय ती गोडी अशा टाकी आहे का?
आता टाकते ना मी.
मग टाक ना सुईची जरा, हाताला लागेल असं काम न करू. वरती आला जरा आल्ला झालं.
धरा टाका तुम्ही टाका.
हा हे पाय तुला दाखवतो कसं टाकी त्या, काय लागत त्याला टाकायला? हा सोडून द्यायची फक्त क्रॉस लाईन धरून. कधी काही भूगोल, कधी इतिहास, कधी गणित शिकली का? त्रिकोण त्राकोण आखायचे तेव्हा कसं सोडलं का मध्ये गपक्यान घुसत ते.
म्हणून एवढं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं नाही माझं ना.
हा ग्रॅज्युएशन पुरं केलं आली इकडं आमचं पुरं करायला. आता तिकडं केलं तर आई बापाचं पुरं, इकडं आली सासू सासऱ्याचं पुरं करायला. आता केलंच ना पुरं, तिकडं तो काय पुरं केलं ते त्यांना माहिती, पण इकडं पुरं केलं ते आम्हाला माहिती ना तो काय केलं इकडे येऊन.
केलंच मी माझं.
हम्म मोठा गाडा वाढला आहे ना.
कोण तुम्ही का बरं असे मला टोमणे मारत राहता? तुम्हाला सवय आहे का मला टोमणे मारायची?
तू आमच्या मारासारखं वागू नका ना तू. हा त्याच्याबरोबर निघून जाय, तुला सहन होत नाही ना, मामाचं बोलणं सहन होत नाही, त्याच्या निघून जाय. मी त्याला फोन करतो संध्याकाळी. हा या बा तो देखत फोन करतो लागलो त्याला.
हा बस, काही झालं नाही की करा त्यांना फोन लगेच.
हॅलो, हा कुठं ड्युटीवर का? हा ब अरे ब मी काय म्हणतो, अरे काय यार हे डोक्याला ताण, तू गेला तिकडे निघून एवढा लांब मिलिटरीमध्ये. हा अरे काय डोक्याला ताण असे मावाला त्या बायकोचा. अरे त्याला काय जमाना जुमाना, ते काय वावरात नीट करीना, घरात नीट करीना, त्या आईला हे भालता तारा झाला आम्हाला तुमचा वाला. तू गेला तिकडे बोंबलत निघून आणि हे आलं हिला मा डोक्याला ताण द्यायला. तुला जायचं होतं तर लग्नाच्या आधी मारायला तार फाडायचं ना तुला तिकडं.
आणा मी बोलते आणा.
काय नको बोलू, टाकला कट करून देईन. कामावर चाललंय ती, ड्युटीवर आहे बाय, मरू दे.
आता बरं त्यांना टाइम भेटला कॉल उचलायला. मला तर एक कॉल केला नाही त्यांनी तीन चार दिवसापासनं.
अरे कामावर चाललं होतं ते, मग बापाचा कॉल नाही उचली मग कोणाच उचलील? तो काला कॉल उचलीत बसल तो, त्याला टाइम असेल तेव्हा ना, तेव्हा तू काही बाउंड्री सिक्युरिटी ड्युटीवर असेल तो, बीएस बीएस मध्ये भरती झाला ना.
म्हणजे बापाला कॉल करायला न हे आहे टाइम आहे.
अरे बाउंड्रीवर कोण काय फोन उचलील तो आली, देशाच्या संरक्षणासाठी उभा आहे तो तिकडं. हा म्हण मला कॉल उचलीत नाही तुमचा उचली द्या. या अशीच क्रॉस नाही वागू राहिली का तू आता?
ते गेले तेव्हापासून हालच करताय तुम्ही माझे.
हा मग तुझी हाल झाली ना पक्की, मग तुला भाकर द्याय ना, पार वाळली तू, अंगाला कपडा राही ना तो आल्या सुईचा. हा
किती काम करून घेता माझ्याकडनं सगळे करून सारून, तरी पण तेच.
हो काम सुईचं करावं लागेल, बाकीचं मला माहिती नाही. हा चाल पाटक्यान ते उचला तिकडं गोठ्यात नेऊन ठेवत्या या गोड्या.
आता का बरं गोट्यात नेऊन ठेवायच्या त्या?
मग त्या कोणी न्यायच्या, आम्ही न्यायच्या काय मग? आता आम्हाला म्हातारपणी गोठ्या न्यायला गोड्या न्यायला लावती काय गोठे?
जावा तुम्ही, मी नेते जा.
हा ते घेऊन ये तिकडं गोठ्यात नेऊन ठेव व्यवस्थित, बाकीचं सांगू नको.
डोकं खाता नुसतं.
आडबंगपणा करायची सवय.